भारतीय जनता पक्ष कुठे भारतीय जनता पक्ष राहिला आता? तो भारतीय काँग्रेसच झालेला आहे. तो भारतीय काँग्रेस आहे ना. भारतीय जनता पक्ष असता तर असा तुकड्या ताकड्यामध्ये अडकून बरं का सत्तेसाठी कोणालाही मांडीवर घेऊन बसला नसता. एक विचारधारा असलेला पक्ष होता. आम्ही जेव्हा त्या पक्षाबरोबर काम केलेलं आहे तेव्हा त्या पक्षाला एक विचारधारा होती, आज गटारधारा आहे.
सर, प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जो है वो रैली करने वाले हरियाणा में, लेकिन उसके साथ साथ वीरेंद्र सिंह और बाकी के लोग जो है वो कांग्रेस में शामिल होने वाले हैं। लेकिन देखा जा रहा है तो जाट वोट्स के लिए ये जो है वो rally prime minister Narendra Modi election के पहले का।
देखिए, नरेंद्र मोदी जब भी कहाँ रैली करते हैं तो वहाँ उनका जात और धर्म का गणित होता है. राज्य की प्रगति, देश का विकास, सबका साथ, ये मुद्दे नहीं होते. जब भी किसी को प्रवेश देते हैं, चाहे वो भ्रष्टाचारी क्यों ना हो, चाहे व्यभिचारी बलात्कारी क्यों ना हो, उनके पीछे जात और धर्म का गणित होता है. हाँ, तो नरेंद्र मोदी जी, जैसे मैंने कहता हूँ, वो देश के प्रधानमंत्री नहीं मानते अपने आप को. कभी कभी किसी जाति विशेष के प्रधानमंत्री होते हैं और कभी कभी नहीं, ज़्यादातर वो गुजरात के प्रधानमंत्री रहते हैं.
सर, निलेश लंके यांची पुन्हा घर वापसी झालेली आहे.
सर, निलेश लंके आज.
निलेश लंके यांचं आम्ही स्वागत करतो. मला त्याविषयी माहीत होती की निलेश लंके हे पुन्हा शरद पवार यांच्याकडे येतील आणि त्या भागातून निवडणूक लढवतील. निलेश लंके हे तळागाळातले कार्यकर्ते आहेत. निलेश लंके यांच्या मागे जिल्ह्यातला संपूर्ण समाज आहे. निलेश लंके हे सामान्यांचे प्रतिनिधी आहेत आणि त्यांनी जर आज पुन्हा शरद पवारांकडे प्रवेश केला असेल तर maharashtra त्यांच्या प्रवेशाचं स्वागत करतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.